पाणीपट्टी आहे. जे आपले बंगले असतात ना, बंगले, बंगल्यांच्या कौलाच्या खाली जे कडेला जे आपण लावतो ना फ्रंट साईडला पट्ट्या, डिझाईन पट्ट्या, ते या डिझाईन पट्ट्या म्हणजे त्याला आपण पाणीपट्टी म्हणतो. आणि हे मशीन आहे, या मशीनवर हे तयार होत राहतं. माल लोड होतोय. हे बघा मशीन, असं डिझाईन निघालं हे मशीन आहे बघा. Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात ना? तर मित्रांनो, आता आपल्याला सकाळीच आपण नाक्यावर, घरून नाक्यावर आलेलो आहे आणि आपल्याला काही भाडं लागलं नाही. आत्ता जवळजवळ 1:30 वाजलेलं आहे. तर 1:30च्या अगोदर आपलं जेवण झालं आणि नंतर आपल्याला भाडं लागलेलं आहे. ते विजयनगरचे सागर भाऊ आहे त्यांचं, तर त्यांचे दोन भाडे आहे. एक तर आपल्याला अंबडला लिंक रोडला जाऊन आहे ना, त्यांचं काहीतरी मटेरियल घेऊन यायचं विजयनगरला आणि परत विजयनगरवरून आहे ना पाणीपट्टी घेऊन द्वारकेवर पोहोचवायचे आहे त्या वजन काट्याजवळ. असे दोन भाडे. तर आपण आता चाललो आहे विजयनगरला सागर भाऊला, सागर भाऊकडं. विजयनगरला आलेलो आहे आपण आणि आता ते सागर भाऊ येत आहे आपल्या गाडीमध्ये, आपल्या गाडीबरोबर येत आहे ते अंबड लिंक रोडला. त्यांचं काही मटेरियल घ्यायचं ना त्याचं. हे बघा, ते येत आहे बघा आता.
आम्हाला सांगायचं ना तुम्ही तिकडे गेलो.
हे आमचे सागर भाऊ. <laughs> तर आपण इकडे आता आलेलो आहे बघा. हे हा म्हाडाचा एरिया हा. हा सर्व म्हाडाचा एरिया बघा. इथून पहाड घ्यायचं आहे, पहाड. झालाय आता परत विजयनगरला मटेरियल टाकलं आता. हे आता ते पहाड घेऊन आहे ना आपण वापस निघालो आहे विजयनगरला. हे बाई, सर्व फर्निचरचे दुकान, सर्व देवारे बघा, सर्व देवारे, सागवानी देवारे, सर्व फर्निचरचे दुकान आहे इकडं. दरवाजे, देवारे. हे बघा, ते पहाडाचं सामान आहे, ते घेऊन आलो आपण. आणि आता इथं खाली करायचं बघा. हे बघा, आता हे पहाड खाली करताय बघा इथं. ते काढून घे, नाही तर पडल ते. पाया पडलं ना तर डायरेक्ट लागून जाईल बाबा.
आता ते पहाडचं भाडं सोडून दिलं ना आपण, आता दुसरं पाणीपट्टीचं भाडं भरतोय बघा. ते पाणीपट्टी ना आपल्याला जायचं द्वारकेवरती वजन काटा आहे ना तिथं घेऊन. तेव्हा आता हे पाणीपट्टीचं भाडं लोड करताय बघा. पाणीपट्टी आहे, जे आपले बंगले असतात ना, बंगले, बंगल्यांच्या कौलाच्या खाली जे कडेला जे आपण लावतो ना फ्रंट साईडला पट्ट्या, डिझाईन पट्ट्या, ते या डिझाईन पट्ट्या म्हणजे त्याला आपण पाणीपट्टी म्हणतो. आणि हे मशीन आहे, या मशीनवर हे तयार होत राहतं. आणि हा कच्चा माल आहे, एक मिनिट बघा, हा कच्चा माल असतो हा. आणि हे बाई याच्यावरती डिझाईन होते या मशीनवरती आणि तयार झालेला माल आहे ना तेव्हा असं लोड होतोय बघा असं. आता इथला माल आहे ना लोड झालेला आहे. आता त्यांचं ते बॅक साईडला परत एक दुकान आहे ना, म्हणजे मशीन आहे ना, तर बॅक साईडचं जे मागचा भाग आहे ना तिथं एक त्यांचा गाळा आहे, तिथं एक मशीन आहे. तर तिथून आता बाकीचा माल लोड करायचा आहे. तर चला आता मागच्या भागाला, मागच्या दुकानात जाऊ आता. तेव्हा आता ते पुढच्या दुकानातून माल टाकलेला आहे, आता ह्या दुकानात माल टाकायचा बघा. माल लोड होतोय आणि हे बघा मशीन, असं डिझाईन निघालतं हे मशीन आहे बघा. असं हे डिझाईन काढायचं मशीन. तर मित्रांनो आता गाडी लोड झालेली आहे, हे बघा लोड झाली गाडी आता आपली. तर चला द्वारकावरती जो वजन काटा आहे ना तिथं आपल्याला हा माल सोडायचा आहे. हे बघा माल घेऊन निघालेलो आहे आता आपण, माल घेऊन निघालेलो आहे आता आपण. तर आपण इथून विजयनगरवरून आहे ना बॉम्बे नाका, द्वारका आणि द्वारकावरून ते तपोवन रोड आहे ना, त्या तपोवन रोडवरती हे वजन काटा आहे, त्याच्या बाजूलाच हे मटेरियल उतरायचं आहे. तर असा आपला प्रवास आहे. हा दत्त चौक आहे मित्रांनो. आणि आता पुढे येईल ना तो महाराणा प्रताप चौक आहे. हा बघा, हा आहे महाराणा प्रताप चौक. मित्रांनो बघा हे सिडकोमध्ये आहे ना, सिडको इलेक्ट्रॉनिक म्हणून नवीन दुकान झालं बघा, इलेक्ट्रॉनिकचं मोठं दुकान आहे. हे इकडे डाव्या हाताला आहे ना रोडचं काम चालू आहे बघा. पहिले ह्या रोडचं काम झालं, आता तिकडच्या रोडचं काम चालू आहे बघा. रस्त्यांचे काम एकदम जोरात चालू आहे सिडकोमध्ये आहे ना, रस्त्यांचे कामं एकदम जोरात आहे, एकदम एकदम फुल प्रगती पथावर आहे आणि वेगाने चालवलं आहे सर्व कामं. सिडकोच्या गल्ली बोळातले रोड एकदम चांगले होऊन राहिलेले, सिमेंट कॉन्क्रीटचे सर्व गल्ली बोळातले रोड आहे ना सर्व सिमेंट कॉन्क्रीटचे होऊन राहिलेले, जबरदस्त कामं चालू आहे एकदम. मित्रांनो आता हा येईल बॉम्बे नाका.
मित्रांनो, आता आपण बॉम्बे नाका पास केलेलं आहे आणि आता येईल द्वारका. आता आपण द्वारका पास केलेलं आहे आणि आता बस इथून पुढच्या चौकातून राईट मारला का का थोडंसं पुढं गेलं की आपल्याला तो वजन काटा आहे, त्याच्या बाजूलाच आपल्याला मटेरियल उतरवायचं आहे. बघा, हा आहे ना ट्रॅक्टर हाऊस सर्कल आहे हा ट्रॅक्टर हाऊस सर्कल. पूर्वी ही जी उंच बिल्डिंग दिसते ना, तिथं पहिले तिगराणी या कंपनी होती. ती आता बऱ्याच वर्ष झाले बंद पडली होती. आता तिथं सर्व डेव्हलप होऊन राहिलेलं आहे, सर्व शॉपिंग कॉम्प्लेक्स, सर्व शॉपिंग कॉम्प्लेक्स बघा मोठमोठे एकदम. बघा मित्रांनो, इथं वजन काटा आहे बघा हा. बघा, हे महावीर ट्रेडिंग कंपनी. तर इथं आपल्याला मटेरियल खाली करायचं आहे. बघा, ते पाणीपट्टी ना ते उतरवायला सुरुवात झाली बघा, इथं खाली करताय. आता गाडी खाली होऊन जाईल आपली. खाली झाली का जाऊ आपण डायरेक्ट घरी. हे बघा, खाली झाली बघा आता आपली गाडी. हे बघा. आता जाऊया घरी. तर मित्रांनो, आपण ते पाणीपट्टीचं भाडं सोडून आहे ना आपण आता घरी आलेलो आहे. तर मित्रांनो, आपला असा झाला आजचा प्रवास. तर हा व्हिडिओ इथंच थांबू. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये करा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांना हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.